शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक विधानसभेत आज सादर करण्यात आलं. हे विधेयक सविस्तर चर्चेसाठी संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवण्याची शिफारस सरकारनं केली आहे. नक्षलवादाचा धोका केवळ दुर्गम भागापुरता मर्यादित नाही तर एका इकोसिस्टममार्फत संविधानावरील विश्वास डळमळीत करण्याचा प्रयत्न होतोय, असं हे विधेयक मांडताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. त्यामुळेच महाराष्ट्र नक्षलविरोधी पथकानं अधोरेखित केलेल्या गरजेनुसार नक्षलवादाला आळा घालण्यासाठी हे विधेयक मांडत असल्याचं ते म्हणाले. दस्तऐवज तयार करण्यासाठी अथवा न्यायालयीन कामकाज प्रक्रियेत लागणारे मुद्रांक शुल्क यात वाढ करणारे मुद्रांक सुधारणा विधेयक आवाजी मतदान मतदानानं मंजूर करण्यात आलं. राज्यातील ग्रंथालयांना अनुदान वाढवून देताना त्यातील पूर्वीची पन्नास टक्के रक्कम वेतनावर खर्च करण्याची अट सुधारून ती पंच्याहत्तर टक्के रक्कम खर्च करण्याची आणि उर्वरित पंचवीस टक्क्यातून पुस्तकं तसंच ई पुस्तकं खरेदी करण्याची तसंच यासोबत आमदार निधीतून दहा लाख रुपये पुस्तक खरेदीसाठी देण्याची तरतूद असणारं विधेयक मंजूर करण्यात आलं. राज्याच्या विद्यापीठ कायद्यात क्लस्टर विद्यापीठ ही नवीन योजना आली आहे. ही योजना राबवताना किमान एक महाविद्यालय अनुदानित असलं पाहिजे, ते धरून तीन महाविद्यालय एकत्रित करून असं विद्यापीठ निर्माण करण्याची तरतूद असणारं विद्यापीठ सुधारणा विधेयक देखील मंजूर करण्यात आलं.